तर बीड प्रकरणी आज पुण्यामध्ये जनआक्रोश मोर्चा काढला जाणार आहे. सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येच्या निषेधार्थ हा मोर्चा असेल. तर देशमुख कुटुंबीय तसेच सर्वपक्षीय नेते देखील यावेळेस उपस्थित असतील. लाल महाल ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत या मोर्चाचं आयोजन केलं जाईल. मोर्चाचा मार्ग कसा असेल तो आपण जाणून घेऊयात. लाल महालपासून मोर्चाला सुरुवात होणार आहे. यानंतर कसबा पेठेत हा मोर्चा पोहोचेल. दारूवाला पुलावर पोहोचल्यानंतर पुढे मोर्चाचा मार्ग आपण पाहतोय. अपोलो थिएटर चौकापर्यंत हा मोर्चा असेल आणि त्यानंतर KEM hospital आणि मग जिल्हाधिकारी कार्यालयावरती जाऊन हा मोर्चा धडकणार आहे. तर या मोर्चात कोण कोण सहभागी होणार आपण पाहूयात. Santosh Deshmukh यांचे कुटुंबीय, मनोज जरांगे पाटील, बजरंग सोनवणे तसेच सुरेश धस, रोहित पवार, सतेज पाटील हे देखील या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. दरम्यान याच संदर्भात थेट आपण पुण्यात जातोय. माझी सहकारी रेवती हिंगवे आहे आपल्यासोबत, आपण तिच्याकडून सविस्तर माहिती जाणून घेऊयात. रेवती, पुण्यामध्ये खरं तर आज जनआक्रोश मोर्चा काढला जातोय. नेमकं या मोर्चाचं स्वरूप कसं असेल, कधी हा मोर्चा सुरू होणार आहे आणि आता नेमकं नियोजन कसं चाललं आहे त्या ठिकाणी?
नक्कीच वर्षा, आपण जसं मगाशी म्हणलं तसंच अगदी 10 ते 10:30च्या सुमारास लाल महालपासनं जन आक्रोश मोर्चा, जो सर्वपक्षीय मोर्चा देखील म्हणला जातो, त्याला सुरुवात होणार आहे. लाल महालाच्या इकडनं सुरुवात झाल्यानंतर तो मोर्चा फडके हौद चौकात पोहोचणार आहे. त्यानंतर दारूवाला पूल, त्यानंतर अपोलो थिएटर, त्यानंतर KEM hospital आणि त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या मोर्चाची सांगता होणार आहे. जसं आपण माझ्या मागे बघू शकतो की याच जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिकडे या मोर्चाची सांगता होणार आहे तिकडे जय्यत तयारी देखील सुरू झालेली आहे. स्टेज बांधण्याचं काम देखील इथे सुरू झालेलं आहे. पुण्यातील बंड गार्डन पोलीस स्टेशनच्या अगदी समोर हा स्टेज बांधण्यात येतोय. जसं आपण बघतोय की एका बाजूची पूर्ण वाहतूक देखील बंद करण्यात आलेली आहे पोलिसांकडनं. जोवर हा मोर्चा संपत नाही तोवर हा पूर्ण रस्ता वाहतुकीसाठी पूर्णतः बंद असेल. जसं आपण बघू शकतोय की काळे झेंडे आणि बॅनरबाजी देखील इथे आपल्याला पाहायला मिळते. खरं तर जवळपास 150 ते 200 पोलीस कर्मचारी देखील इथे तैनात करण्यात आलेले आहे. कारण जर आपण बघतोय वर्षा की जिल्हाधिकारी कार्यालय हे एक महत्त्वाचं सेन्सिटिव्ह ठिकाण आहे पुण्यातलं आणि तसंच बंड गार्डन पोलीस स्टेशन देखील समोरच आहे. तर या सगळ्या परिसरामध्ये जवळपास 200 ते 150 पोलीस कर्मचारी इथे तैनात करण्यात आलेले आहे. जसं आपण बघू शकतो की खरं वाहतूक कोंडीचं कसं असेल सगळं नियोजन यावरती थोडासा मला प्रश्नचिन्ह वाटतो इथे, कारण जसं आपण बघू शकतो की आत्तापासूनच एका बाजूनी दोन्ही वाहतूक इकडनं सोडल्या जात आहे, तर मग जेव्हा गर्दी होईल तेव्हा वाहतूक कोंडी नक्की कशी असेल, पुणेकरांना पुन्हा एकदा या वाहतूक कोंडीचा त्रास होईल की नाही याच्यावर देखील प्रश्नचिन्ह आहे. आणि जसं आपण बघतोय की सर्वपक्षीय नेते देखील या मोर्चात सहभागी होणार आहेत. इकडे जो स्टेज बांधण्यात आलेला आहे तिकडे एक सभा होणार आहे, तिकडे सगळेच जे नेते उपस्थित राहतील त्यांचे भाषण होतील आणि त्यानंतर या मोर्चाची सांगता होईल. खरं तर या मोर्चातून त्यांची अशी मागणी आहे की Santosh Deshmukh आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे. आणि खरं तर काही कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊ. दादा, कसा असणार आहे नक्की मोर्चा आणि काय मागण्या आहेत तुमच्या?
<clears throat> आपला मोर्चा हा लाल महालापासून चालू होईल. तो सरळ फडके हौद मार्गे सोमवार पेठेतनं या ठिकाणी येईल. या मोर्चामध्ये संतोषदादा देशमुखांची मुलगी वैभवी देशमुख, त्यांचा मुलगा तसंच त्यांचा भाऊ धनंजय देशमुख हे सामील होत आहेत. मनोजदादा जरांगे पाटील येत आहेत. सर्वच राजकीय पक्षाचे आमदार खासदार यात सामील होत आहेत. ही घटना
नेमकं कोण कोण असणार आहेत आमदार खासदार तुम्ही म्हणले?
<clears throat> Bajrang Bappa Sonawane येत आहेत, सुरेश अण्णा धस येत आहेत, संदीप क्षीरसागर येत आहेत, पृथ्वीराज बाबा चव्हाण येत आहेत, बंटी सतेज पाटील येत आहेत, नंतर रोहितदादा पवार येत आहेत. असे बरेच अनेक अजून आम्हाला जसे जसे सगळ्यांचे फोन येतात त्यांची नावं सांगतोय. ज्योतिताई मेटे आहेत. असे बरेच सर्वच राजकीय पक्षातील सामाजिक संघटनेचे नेते कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. ही घटना एक तर वेदनादायी आहे. आमच्या मागण्या ह्याच आहे की या आरोपींना फाशी झाली पाहिजे आणि ह्या आरोपींना जी VIP treatment भेटते ती बंद झाली पाहिजे. हा जो खटला चाललाय तो बीड जिल्ह्यातनं दुसऱ्या जिल्ह्यात हलवला पाहिजे, जेणेकरून त्याची व्यवस्थित सगळी सखोल चौकशी होईल. आणि जोपर्यंत ह्याची नीट तपास होत नाही तोपर्यंत धनंजय मुंडे आणि पंकजाताई मुंडे यांना या मंत्रिपदापासून दूर ठेवावं अशी आमची प्रमुख मागणी आहे.
जर तुमच्या मागण्या पूर्ण करण्यात आल्या नाहीत तर मराठा समाज किंवा सकल मराठा समाज नक्की पुढे काय करेल?
हा शेवटचा शांततेचा मोर्चा असेल. याच्यानंतर जो मोर्चे होतील की याच्यानंतर जी घटना घडेल हे आक्रमक असेल. कारण जर आज आमच्या भावांचे जर जीव जायला लागले तर मग आम्ही जिवंत राहून काय करायचं? त्यामुळं कुठेतरी आता आक्रमकपणा दाखवल्याशिवाय मग आम्हाला सरकारला पर्याय नाही.
नक्कीच वर्षा, आपण जसं बघतोय की त्यांच्या मागण्या म्हणजेच Santosh Deshmukh आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना जर फाशी झाली नाही किंवा त्यांच्या मागण्या ज्या आहेत ते पूर्ण करण्यात आल्या नाहीत तर एक आक्रमक भूमिका घेण्याचं त्यांनी आत्ता कार्यकर्त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे वर्षा की नक्की किती संख्येने लोक या मोर्चाला उपस्थित राहतील आणि कुठले बडे नेते इकडे येऊन त्यांचं काय मत व्यक्त करतात हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. वर्षा,
निश्चितच रेवती, सगळे अपडेट तुमच्याकडून जाणून घ्यायचे आहे. तुम्ही अशा सोबत राहा. अगदी काही वेळापूर्वी तुम्हीच एका कार्यकर्त्यांसोबत संवाद साधला आहे, त्यांनी काय प्रतिक्रिया दिली होती ती आपण प्रेक्षकांना दाखवूयात.
खरं तर आपण बघतो आहे की Santosh Deshmukh असतील आणि सोमनाथ सूर्यवंशी यांची ज्या पद्धतीने निर्घृण हत्या करण्यात आली, तर त्यांना कुठेतरी न्याय मिळायला पाहिजे. त्यासाठी पुण्यातल्या सर्व पक्षीय, सर्व धर्मीय समाज बांधव एकत्रित येत आज जन आक्रोश मोर्चा काढत आहोत. पुण्यातील या लाल महालापासून आपण या मोर्चाची सुरुवात करत आहोत. इथून फडके हौद, अपोलो थिएटर मार्गे, समर्थ पोलीस स्टेशनच्या मार्गे हा मोर्चा जो आहे तो जिल्हाधिकारी कार्यालयापाशी जाऊन थांबणार आहे.
कुठले कुठले नेते उपस्थित असणार आहेत या सगळ्या मोर्चाला?
या सगळ्या मोर्चामध्ये आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील असतील, सुरेश अण्णा धस असेल, तसेच Santosh Deshmukh यांचे बंधू धनंजय दादा असतील, त्यांची कन्या, ह्या सगळ्या आंदोलनामध्ये तसेच पुण्यातील सर्व पक्षीय जे नेते आहेत, त्याच्यामध्ये मग सत्ताधारी असतील, विरोधक असतील, हे सर्वजण याच्यामध्ये सहभागी होणार आहेत.
यानंतर आपण पुन्हा एकदा पुण्यात जातोय. रेवती माझी सहकारी आहे आपल्यासोबत. रेवती, आपण पाहिलं मोर्चाच्या अनुषंगाने आता सगळे कार्यकर्ते येण्यास सुरुवात झाली आहे. पोलिसांकडून कशी खबरदारी घेतली जाते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज रविवार आहे, पुणेकर घराबाहेर पडतच असतात, त्यामुळे आता वाहतुकीचं देखील कसं नियोजन केलं जात आहे वाहतूक शाखेकडून?
नक्कीच वर्षा, जसं मी मगाशी म्हणलं की जवळपास 150 ते 200 पोलीस कर्मचारी या संपूर्ण मोर्चाच्या मार्गावरती तैनात करण्यात आलेले आहेत. कारण जर आपण थोडीशी पार्श्वभूमी बघितली की सकल मराठा समाजाच्या मोर्चांना बहुसंख्येने लोक येतात आणि ते थोडंसं मॅनेज करणं थोडंसं अवघड जातं, म्हणून जवळपास 150 ते 200 पोलीस कर्मचारी इथे तैनात करण्यात आलेले आहे. जसं मी मगाशी म्हणलं की हा जो माझ्या मागचा जो संपूर्ण रस्ता आहे तो पूर्णतः वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. हा रस्ता बंद गार्डन पोलीस स्टेशनच्या बरोबर समोरचा रस्ता आहे, तो एका बाजूने पूर्णतः बंद.
निश्चितच रेवती, त्यामुळे आता या ठिकाणी संबोधन देखील केलं जाईल. सगळे अपडेट तुमच्याकडून घ्यायचे आहेत. अगदी थोड्याच वेळात मोर्चाला सुरुवात होते. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.